मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण चांगभलं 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 सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, आजपासून आपण बाळूमामाचा पारायण अध्यायन एकला सुरुवात करणार आहोत. ते तुम्ही सर्वांनी ऐकावे. ह्याच्या अगोदर तुम्हाला जर चॅनलला तुम्हाला जर सर्व बाळूमामाची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, शेअर करा, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. ठीक आहे, तर पारायण अध्याय वनला सुरुवात करूया आपण. श्री जगदंबेचे करवीर तैसे बाळूमामाचे आदमापूर, दोन्ही ठिकाणी पूर भाविकांचा. जगदंबेसी मंगळवार आणि तैसा शुक्रवार, बाळूमामासु रविवार, अमावस्या आदमापुरी येतो धनगर. तैसे मराठी वीर सर्व जातीसी आधार बाळूमामांचा. पवित्र असे गाभार, उंच असे चौथरा, तेथे पूर्णाकृती गुरुवारा बसविले असे. पाठी श्री विठ्ठल मूर्ती, पाहे बाळूमामांची आरती, भक्ती पाठी लेप कीर्ती संतांची वाढावी. तेथे भंडारा हेची गंधा, भंडाराची तोडे बंधा, तोची फोडे बंधा ज्ञानाचे. हा देव नसे व्यापारी, धंदा नाही पुजारी, येथे येती ते नरनारी. भावबळे श्रीची परी घालून या साकडे, भक्त जे का भावडे ओलांडिते कडे संकटाचे. जेथे भाव नाही उना, संकटी धावे देवराना, करे लपवा छपवी ते अना निश्चय पडे. येथे भावाचा वाजे ढोल, भाविक नाचती कोरोनी गोल, आतमायेचा ढोल उतरोनी जाई. जे जे येती भक्तगण, सोसती उन्हाची रानरण, चालती दूर पत्रत्राण. असो नसो भक्त थंडीने कुडकुडो, पर्जन्य तयासी झोडे, तरी तो ना सोडे भाव आपुला. जवळी असो शिंदोर आणि तो नसे तरी, चूल मांडोनी शेजारी प्रवास करीतो. मंडप मोठा देवळा, टेके कळस आभाळा, वरी नाना मूर्तीचा मेळा कोरिला असे. जे मंडप भाविकी भरे, हुर एकी मामा अवतारे, भावतेची रूप खरे संताची असे.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, सद्गुरू संत बाळूमामाचा विजय असो. चांग भलं. इंद्रिया जनांचे वळण प्रपंचाचे, प्रपंच जयाचे बोलणी, प्रपंच जयाचे चालणी, तया बाळूमामांची देखणी मूर्ती ना दिसे. तयासी दिसे दगड, बंद भेटीचे कुवाड, जाता येता कबाड कष्टाची ताया, तयासी नारळ निळे परी तो करवंटी गिरे, अमृता परी पाणी गळे भूमी परी, कपाळ तयाची पिवळे, परी मन अंतरी वळवळे, कामक्रोधाती न ढळे अंतराचा. कुपट निंदा चोहाडी, नजर परस्त्रोवरी निघडी, तया तया बाळूमामाची चावडी, चुकेची ना म्हणून बाळूमामाचे चरित्र नित्य पडावे पवित्र, तया जीवनाचे सूत्र ध्यानी धरावे. जीवन जे गंगोवाणी, सत्याने भरली पाणी, कन्या अमृतांची खाणी जयाचे जवळी. बकरी जैसा प्राणी तोही ठेविला चरणी, मग माणसाऐवजी कुणी कान ठेवी. हा पहिला अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होवो चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, संत सद्गुरू बाळूमामांचा चांग भलं. पारायणामधील अध्याय वन हा कंप्लीट झालेला आहे. तर दुसरा अध्यायासाठी मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ मी तुम्हाला उद्याच्याला देईन. तर असेच तुम्हाला व्हिडिओ बाळूमामाचे दर्शन पण तुमचं होईल आणि असेच तुम्हाला जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, माहिती ऐकायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. बाळूमामाचं दर्शन तुम्हाला लगेच होईल आणि तुम्हाला गोड बातमी चांगल्या पद्धतीची मिळेल. चांग भलं, बाळूमामाचा विजय असो.